नमस्कार, ब्रेकनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. पल्लवीताई सुरसे यांच्या पाठीशी महिला शक्ती ठामपणानं उभी असल्याने यावेळी त्या नगरसेविका म्हणून मनपा सभागृहात दिसतील असा विश्वास भाजपा प्रदेश उपाध्यक्षा रश्मीताई बागल यांनी सातववाडी येथे बोलताना व्यक्त केला. स्वाभिमानी महिला संघटनेच्या अध्यक्षा जनसेविका पल्लवीताई सुरसे यांनी सातववाडीत भव्य हळदी कुंकू समारंभ, महिलांचा स्नेह मेळावा आयोजित केला होता. यावेळी रश्मीताई या बोलत होत्या. याप्रसंगी माजी नगरसेवक मारुती आबा तुपे, स्वातीताई निलेश घायवळ, काँग्रेस नेते प्रशांत सुरसे, महाराष्ट्र केसरी स्पर्धेतील कांस्य पदक विजेत्या पैलवान रिंकूताई नलावडे, सतीश भाऊ जगताप, सागर चव्हाण, काँग्रेस नेते नंदकुमार राजोतीकर, बाळासाहेब शेडगे आदी मान्यवर आणि हजारो महिला कार्यक्रमाला उपस्थित होत्या. महिलांना केंद्रबिंदू मानून निरपेक्ष वृत्तीनं जनसेवा केली, त्यामुळे हजारो मायमाऊली आज माझ्या सोबत आहेत. त्यांचा आशीर्वाद माझ्यावर असल्याने मनपा निवडणुकीत यावेळी विजयाची बाजी मारणार असल्याचे पल्लवीताई सुरसे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. हडपसर येथील हरिभक्त पारायण कार्यक्रम सादर करणाऱ्या शिवचरणा श्रीकांत कुलकर्णी यांना कीर्तन चंद्रिका ही पदवी नुकतीच प्रदान करण्यात आली. त्यानिमित्ताने त्यांचा सत्कार करण्यात आला. नगरसेवक मारुती आबा तुपे यांना अटल पुरस्काराने सन्मानित करण्यात आले, त्याबद्दल त्यांचाही सत्कार करण्यात आला. महिलांचे हळदी कुंकू लावून भेटवस्तू देऊन पल्लवीताई आणि स्वाभिमानी महिला संघटनेच्या सदस्यांनी यावेळी स्वागत केले. महिलांनी पल्लवीताईंच्या कामाचे कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देत पाठीशी असल्याची ग्वाही दिली. पाहूया या कार्यक्रमाचा हा वृत्तांत.
माझ्या जवळच्या मैत्रीण पल्लवीताई प्रशांतराव सुरसे या कार्यरत आहेत, विविध समाजकार्यात आहेत आणि त्यामुळं त्यांनी सर्वांचाच इतका चांगला सलोखा स्वतःसोबत ठेवला आहे की तुम्ही बघू शकता आणखीनसुद्धा तिथली लाईन संपली नाही आहे आणि हजारोंच्या संख्येमध्ये इथं महिला येत आहेत, हळदी कुंकवासाठी त्या येत आहेत. आमचे बंधुराज, आमचे प्रशांत भैया आणि माझ्या वहिनी आदरणीय पल्लवी वहिनी, हे कुटुंबच सगळं नेहमी लोकांमध्ये असतं आणि मला निश्चितपणे खात्री आहे की याचा उपयोग किंवा याचा परिणाम निश्चितपणे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती दिसेल. परंतु ह्याचा कार्यकारण भाव आपण असा लावू शकत नाही की हे स्थानिक स्वराज्यासाठी आहे. उलट मी असं म्हणेन की इतक्या दिवसांचं कार्य, इतक्या वर्षांचं कार्य, कोविडमध्ये या नवरा बायको दोघांनी बाहेर पडून स्वतःच्या कुटुंबियांचा विचार न करता केलेलं काम आणि ह्या सगळ्या महिला भगिनींचं इतकं सगळं प्रेम, या सगळ्यामुळं निश्चितपणे पल्लवी वहिनी येत्या काळामधल्या खूप चांगल्या उमेदवार नव्हे, खूप चांगल्या नगरसेविका या मनपा पुण्याच्या निवडणुकीमध्ये ठरू शकतील.
गेली बारा वर्ष झालं आपण हा हळदी कुंकाचा कार्यक्रम नित्यनियमाने करतोय. हे आजचं आपलं तेरावं वर्ष आहे आणि दरवर्षी हजारोच्या संख्येने महिला या ठिकाणी येत असतात. अगदी प्रेमाने सगळे भेटतात आणि हळदी कुंकू वाण घेऊन जात असतात आणि त्यांचे आशीर्वाद माता माऊलींचे मला नेहमीच मिळत असतात या निमित्त या निमित्तानं.
तुम्हाला?
अ, निश्चितच, कारण अ, प्रत्येक घरामध्ये स्त्री ही भक्कम असते आणि अ, कुठं ना कुठं स- स्त्रीचा अ, काही ना काही अ, भाग या ठिकाणी मी खरंच मानते की खूप मोठा आहे, कारण घरातली स्त्री जी म मे जी काही म्हणेल ते अ, घडत असतं आणि ह्या सगळ्या भगिनींचा मला पहिल्यापासूनच खूप अ, प्रतिसाद आहे आणि निश्चितपणानं ये येणाऱ्या ह्या इलेक्शनमध्ये म्हणा अ, ह्या सगळ्याच माता भगिनींचा अ, मला आशीर्वाद राहील असं मला वाटतंय.
स्वाभिमानी महिला संस्थेच्या मार्फत जे पल्लवीताई सुरसे यांचं काम जे चालू आहे, गेले कित्येक वर्ष ते हे काम करतायत. हडपसर परिसरातील, गोंधळीनगर येथील या भागातील प्रत्येक महिलांपर्यंत ते पोचतात आहेत. गरीबातल्या गरीब महिलांपर्यंत त्यांचं काम जात आहे, याचा आम्हाला आनंद आहे आणि हेच काम त्यांनी पुढं परत न्यावं आणि त्यांचं हे काम सगळ्यांपर्यंत पोचावं ह्याच्यासाठी आमची सदिच्छा आहे.
आमचे बंधू प्रशांत सुरसे आणि आमच्या वहिनी पल्लवीताई सुरसे या बरेच वर्षापासून तिळगुळाचा कार्यक्रम घेतात. समाजकार्यामध्ये, राजकारणामध्ये खूप छान काम आहे आणि असंच त्यांना पुढच्या चांगल्या कार्यासाठी आणि नगरसेवक पदासाठी माझ्या हार्दिक शुभेच्छा.
हा, पल्लवीताईंना मी आशीर्वाद रूपाने असं सांगेल की त्यांनी यशाची एक एक पायरी गाठावी. आज असंख्य महिलांचा आधारस्तंभ त्या झालेल्या आहेत. आपण इथे बघू शकता की हजारोंच्या संख्येने स्त्रिया इथे आल्या आहेत आणि हळदी कुंकवाचा, मेहंदीचा असा लाभ घेत आहेत. म्हणजे ताईंनी परंपरा, संस्कृतीसुद्धा जपलेली आहे. तर मी भगवंताच्या चरणी प्रार्थना करते की त्यांना पुढील आयुष्यात सुद्धा असंच घवघवीत यश प्राप्त हो. धन्यवाद.
यापासून महिलांना एक भेटवस्तू पण मिळते. इथं महिला जमल्याच्या नंतर जी काही चर्चा होते त्या चर्चेतनं काहीतरी इनपुट आउटपुटसुद्धा आम्हाला मिळतं. आज त्यांनी मेहंदी क्लास चालू केलेले आहेत. आज आम्ही घरकाम करणाऱ्या महिलांना मेहंदी काढण्यासाठी सुद्धा वेळ नसतो. आज आम्ही मेहंदी काढली तरी एक गोल टिपका देऊन असं पार्लरमध्ये वगैरे जाऊन किंवा मेहंदी असं का आम्ही सेलिब्रेशन करत नाही, पण आज त्यांच्यामुळे आम्हाला चांगलं योगदान मिळालं आहे.